नमस्कार मित्रांनो, देशातील आता दसरा होणार फारच गोड, कारण आता दसऱ्यानिमित्त देशातील नागरिकांसाठी या 15 वस्तू होणार स्वस्त. आतापर्यंत GST टॅक्समुळे आपल्याला जसे की 12% व 26% या GSTमुळे आपल्याला या सर्व वस्तू महाग भेटत होत्या, परंतु आता दसऱ्यामुळे या 15 वस्तू आपल्याला स्वस्त दरामध्ये मिळणार आहेत. तर आता मित्रांनो, त्या कोणत्या वस्तू आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सविस्तर माहिती ही मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहेच की रोजच्या जीवनामध्ये आपल्याला जीवनावश्यक वस्तू या लागतच असतात, जसे की गॅस, दूध, सिलेंडर, पेट्रोल, डिझेल, सोने या सर्व गोष्टी आता स्वस्त होणार आहेत. मागील व्हिडिओमध्ये आपण सोन्याविषयी पाहिलेच होते. सोन्याचे दर हे आता घसरणार आहेत. त्याचप्रमाणे या इतर 15 वस्तू देखील आपल्याला कमी दरामध्ये मिळणार आहेत. गेले 5 वर्षे देशातील सर्व नागरिक या महागाईला कंटाळले आहेत, परंतु सर्वसामान्य जनता देखील या महागाईला कंटाळली आहे, कारण याचा जास्त फटका हा सर्वसामान्यला जनतेला बसतो. परंतु आता सरकारने या सर्व गोष्टी लक्षात घेऊन दसऱ्याच्या निमित्ताने GST rate हा कमी केलेला आहे. आता ज्या 15 वस्तू आपल्याला स्वस्त दरामध्ये मिळणार आहेत त्या 15 वस्तू कोणत्या असणार आहेत, तसेच त्यांच्या किमती या किती कमी केल्या जाणार आहेत, त्या पण या सर्व वस्तू या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट लगेच पाहायला मिळतील. मित्रांनो, तुम्हाला तर माहीत आहेच की दर महिन्याला कोणती ना कोणती वस्तू ही महाग होत असते, त्यामुळे याचा सर्वसामान्य जनतेला खूप फटका बसतो. परंतु आता दसऱ्याच्या निमित्ताने मोदी सरकारने आपल्या सर्व जनतेला एक छोटेसे गिफ्ट दिले असे म्हणायला हरकत नाही, कारण या सर्व जीवनावश्यक वस्तू आपल्याला आता स्वस्त दरामध्ये मिळणार आहेत. देशातील जनतेसाठी आता दसरा होणार फार मोठा. या दसऱ्याच्या शुभ निमित्ताने सामान्य जनता ही खुश होणार. मोदी सरकारने आता जो 12% आणि 28% GST rate लावला होता तो आता कमी केल्यामुळे सर्व जनतेमध्ये आनंदाचे वातावरण हे निर्माण होणार आहे. तुम्हाला तर माहीत आहेच की सर्वसामान्य जनता ही GSTचे रेट न परवडण्यासारखे आहेत, त्यामुळे सामान्य जनता ही भाजपावर नाराज आहे. परंतु आता GSTचे रेट कमी केल्यामुळे ही जनता खूप खुश झाली आहे.
आता ते कोणत्या 15 वस्तू असणार आहेत आपल्याला ज्या कमी दरामध्ये मिळणार आहेत, त्यांची आता सरकारकडून एक लिस्ट तयार केली आहे. ती लिस्ट आपण पुढे व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तुम्हाला तर माहीत आहेच की गॅस सिलेंडरचे रेट हे खूप वाढलेले आहेत. तसेच आपण मार्केटमध्ये साधी भाजी जरी घ्यायला गेलो तरी भाज्या या 40 ते 50 शिवाय आपल्याला भेटत नाहीत. त्याचप्रमाणे सोन्याचे रेट देखील आता गगनाला भिडलेले आहेत. सोने खरेदी करणे तर आता गरिबांसाठी स्वप्नच राहून गेलेले आहे. त्यामुळे आपण कोणतीही वस्तू घ्यायला गेलो तरीही आपल्याला महागच मिळते. परंतु आता या सर्व वस्तू स्वस्त होत असल्यामुळे आता आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. तरी या वस्तू कधी स्वस्त होणार आहेत तर 2 ऑक्टोबरपासून दसऱ्याच्या मुहूर्तावर या सर्व वस्तू आपल्याला कमी दरामध्ये मिळणार आहेत. याआधी आपण 12% व 28% GST असल्यामुळे सर्व वस्तू आपल्याला महाग किमतीत मिळत होत्या. परंतु सरकारने या सर्व गोष्टींचा विचार करून जीवनावश्यक वस्तू या सर्व प्रकारच्या स्वस्त केल्या आहेत. मोदी सरकारने या सर्व वस्तू स्वस्त केल्यामुळे जनता ही भाजप सरकारवर खूप खुश झाली आहे. आता या 35 वस्तूमधील 10 वस्तू या आपल्याला रोजच्या जीवनात लागतात, त्या आता आपल्याला स्वस्त दरामध्ये मिळणार आहेत. तर त्या आता कोणत्या वस्तू आहेत त्या आपण पुढे पाहणार आहोत. आपल्याला कोणती वस्तू पाहिजे असेल तर आपण घेताना 10 वेळा विचार करतो, परंतु आता या सर्व वस्तू स्वस्त झाल्यामुळे आपल्याला खिशाला परवडेल अशा वस्तू आपल्याला किमतीत मिळणार आहेत. आता या 15 वस्तूमधील 10 वस्तू या जीवनावश्यक वस्तू आहेत. त्यामधील पहिली वस्तू आहे म्हणजे दूध. सकाळी उठल्यानंतर आपला दिवस हा दुधापासूनच सुरुवात होतो. म्हणजेच मित्रांनो, दुधापासून आपण चहा बनवतो तेव्हाच आपली सकाळ ही चांगली जाते. परंतु सध्या दुधाचे रेट हे 60 ते 70 रुपये प्रमाणे आहेत. आपण दुकानातून दूध आणताना 70 रुपये देऊन दूध आणतो, परंतु शेतकऱ्यांकडून हेच दूध घेताना 40 रुपयाला घेतले जाते आणि GST लावून ते 70 रुपयाला दिले जाते. दुधाचे रेट वाढल्यामुळे सामान्य जनतेला याचा फटका बसला आहे. परंतु आता सरकारने या दसऱ्याच्या निमित्ताने दुधाचे रेट हे स्वस्त केलेले आहेत. आता ते दूध किती लिटर रुपये असणार आहे ते आपण पुढे पाहूयात. आता जी वस्तू आहे ती म्हणजे पेट्रोल. सरकारने आता पेट्रोलच्या किमतीत देखील कमी करायचे ठरवले आहे. आता पाहायला गेले तर प्रत्येकाच्या घरामध्ये एक नाही तर दोन या गाड्या असतातच. आता कुठे जायचे म्हटले तर गाडीच लागते. सरकारने आता 12 ते 28% GST कमी केल्यामुळे पेट्रोल हे आता खूप स्वस्त दरामध्ये आपल्याला मिळणार आहे.
पहिली जी वस्तू आहे पण बघितली होती की दूध आणि यानंतर होती ती पेट्रोल. या दोन्ही वस्तू आपल्याला दसऱ्याच्या निमित्ताने स्वस्त दरामध्ये भेटणार आहेत. आता ते किती स्वस्त होणार आहेत ते आता आपण पुढे पाहणार आहोत. यानंतर पुढची जी गोष्ट असणार आहे ती म्हणजे लाईट बिल. आता लाईट बिल बघायला गेले तर महिन्याच्या महिन्याला येत असते. काही घरामध्ये लाईट कमी वापरून देखील बिल हे जादा येत असते. त्यामुळे जनता ही महागाईला कंटाळली होती. परंतु आता मोदी सरकारने लाईट बिल देखील कमी करायचे ठरवले आहे, कारण GSTचे रेट हे कमी केल्यामुळे या वस्तूच्या किमतीत आता कमी होणार आहेत. त्यामुळे देशातील जनतेला मोठा दिलासा मिळणार आहे. पुढची जी वस्तू आहे ती खूप महत्त्वाची आहे, म्हणजे आपल्याला रोजच्या जीवनात ही लागतेच, त्याशिवाय आपल्या घरामध्ये जेवण बनत नाही. ती गोष्ट म्हणजे तेल. आता सरकारने गोडे तेल देखील स्वस्त करायचे ठरवले आहे. सध्या पाहायला गेले तर तेलाचे रेट हे किलोला आपण 140 रुपये ते 120 रुपये देतो. त्यामुळे सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री बसत होती. परंतु आता या सर्व गोष्टींचा विचार करून आता तेलाचे रेट देखील सरकारने दसऱ्याच्या निमित्ताने कमी करायचे ठरवले आहे. यानंतर पुढच्या ज्या वस्तू आहेत त्या म्हणजे किराणमालाच्या. आता किराणमालाच्या वस्तूमध्ये देखील सरकारने स्वस्त करायचे ठरवले आहे. यामध्ये मीठ, साखर, कडधान्य या ज्या किराणमालाच्या वस्तू आहेत त्या देखील आता स्वस्त केल्या जाणार आहेत. यानंतर पुढची जी वस्तू असणार आहे ती सर्वसामान्य माणसांसाठी स्वप्नच राहून गेलेली होती, परंतु आता ती देखील सरकारने स्वस्त करायचे ठरवले आहे. ती म्हणजे सोने. आता सोने देखील स्वस्त सरकार करणार आहे. सोन्याचा रेट हा आता 1,15,000 रुपयेपर्यंत गेलेला आहे, परंतु आता दसऱ्याच्या निमित्ताने मोदी सरकारने हे सोने स्वस्त करायचे ठरवले आहे. आता या सर्व जीवनावश्यक वस्तू आहेत त्या सरकारने स्वस्त करायच्या ठरवल्या आहेत. आणि पुढे पुढची जी लिस्ट आहे ती आता सरकारने सांगितलीच आहे, ती आपण पुढे पाहणारच आहोत. नीट काळजीपूर्वक लक्ष देऊन ऐका. त्यातील पहिली जी गोष्ट आहे म्हणजेच पेट्रोल. सध्या आपण पेट्रोल घ्यायला गेलो तर 100 रुपयाच्या आपल्याला पुढेच पेट्रोल मिळते, परंतु आता GSTचे रेट कमी केल्यामुळे सरकारने आता पेट्रोलचे रेट देखील कमी करायचे ठरवले आहेत. आता तुमचे पेट्रोलच्या मागे 30 ते 40 रुपयाची बचत होणार आहे. यानंतर पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे गॅस. आता गॅस सिलेंडर पाहायला गेले तर 900 ते 800 याच्या आसपासमध्ये आपण घेतो, परंतु आता सरकारने गॅसचे रेट देखील कमी करायचे ठरवले आहेत. त्यामुळे तो गॅस आता आपल्याला 700 रुपयाला मिळणार आहे. आता तुमचे गॅस सिलेंडर मागे 100 ते 150 रुपये वाचणार आहेत.
यानंतर आहे ते म्हणजे गोडे तेल. आता गोडे तेलची किंमत सुद्धा सरकारने कमी करायची ठरवली आहे. आता तुमचे 25 ते 20 रुपयाची बचत आता होणार आहे. यानंतर जे लाईट बिल आहे ते आता सरकारच्या माध्यमातून 300 युनिट मोफत दिले जाणार आहे, परंतु याची घोषणा अजून सरकारच्या माध्यमातून झालेली नाही. परंतु आणखी एक आनंदाची बातमी अशी आहे की तुमचे आता लाईट बिल दसऱ्यापासून 800 ते 850 रुपये या रेंजमध्ये येणार आहे. यानंतर आपण पाहिले तर सोने सध्या किती महाग आहे हे तुम्हाला माहीतच आहे, परंतु आता सरकारच्या माध्यमातून 10,000 रुपयाची सूट दिली जाणार आहे. त्यामुळे सोन्यामागे किती पैसे बचत होतात आता ते तुम्हाला कळालेच असेल. यानंतर घर उपयोगी ज्या वस्तू आहेत जसे की मीठ, साखर, तेल, गव्हाचा आटा, कडधान्य तसेच पॅकिंगची ज्या काही वस्तू असतील त्या देखील आता खिशाला परवडेल अशा कमी किमतीत आता होणार आहेत. पुढील महिन्यामध्ये सरकारने दसऱ्याच्या मुहूर्तावर या सर्व वस्तू कमी करायच्या ठरवल्या आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, या सर्व वस्तू ज्या आहेत त्या पुढच्या महिन्यापासून म्हणजेच दसऱ्याच्या मुहूर्तावर सरकारने कमी करायच्या ठरवल्या आहेत. त्यामुळे आपल्याला दसऱ्याच्या मुहूर्तावर या स्वस्त वस्तू मिळण्याच्या शक्यता आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.